नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने पालकची भाजी, आंबट गोड तिखट चवीची पालकची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळा मुलांना पालकची भाजी आवडत नाही, खाण्याचा कंटाळा करतात, तर अशा पद्धतीने पालकची भाजी बनवली तर न खाणारेसुद्धा आवडीने खातील अशी ही मस्त अशी आंबट गोड तिखट चवीची पालकची भाजी तयार झालेली आहे. हेल्दी पालकची भाजी बनवण्यासाठी मी एक जोडी पालक घेतलेला आहे. तर हे मिठाच्या पाण्यात घालून ठेवलेलं आहे एक 5 मिनटं. आता ह्याच्यातील हे स्वच्छ धुवून घेते मिठाच्या पाण्याने. त्यानंतर आपण हे चाळणीत निथळायला ठेवूया. नंतर बारीक चिरून घेऊया ते पालक. पालकची भाजी मिठाच्या पाण्याने 2 वेळा स्वच्छ धुवून घेतले. आता हे चाळणीत निथळायला ठेवलेलं आहे, पाणी निथळलेलं आहे. आता मी हे बारीक चिरून घेते. पालकची चटपटीत आंबट गोड तिखट चवीची पालकची भाजी करण्यासाठी मी पालक बारीक चिरून घेतलेला आहे. आधी मी पालक स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून 2 वेळा धुवून पाणी नितळत ठेवून पालक बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो, लसूण. आता यामध्ये आधी मी कांदा, टोमॅटो आणि लसूण मिक्सरमधून बारीक वाटून घेते. मिक्सरच्या भांड्यात मी कांदा, टोमॅटो, लसूण घातलेला आहे. तर ह्यामध्ये मी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते. काश्मीरी मिरची पावडर घातल्यामुळे भाजी एकदम मस्त रंग येईल. तर ह्यामध्ये 1 चमचा धने पावडर घालते. तर हे सर्व मी बारीक वाटून घेते, एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घेते. मिक्सरमधून कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची पावडर, धने पावडर घालून वाटून घेतलेला आहे. बारीक अशी स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण पालकची भाजी करून घेऊया. पालकची भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आता तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर जिरे घालूया. मोहरी तडतडायला लागली आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर कढीपत्त्याची पानं, त्यानंतर थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि उडीदाची डाळ घालते. हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ घालून थोडा वेळ परतून घेऊया. परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये मी बारीक कुटलेलं लसूण घालते. त्यानंतर आपण ग्रेव्ही करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालते.
ग्रेव्ही घालून चांगलं परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. ग्रेव्हीमधील कच्चा पाना निघेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. ग्रेव्ही चांगलं परतून झालेलं आहे, तेल सुटायला लागलेलं आहे. आता ह्यामध्ये पाव चमचा हिंग घालते. त्यानंतर थोडीशी हळद घालते. सर्व मिक्स करून परतून घेऊया. त्यानंतर आपण बारीक चिरलेला पालक घालूया. पालक घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. मीठ आणि थोडंसं कांदा लसूण मसाला घालते. आपण काश्मीरी मिरची पावडर घातलेला आहे, ते जास्त तिखट नसते, त्यामुळं आपल्याला चटपटीत आणि आंबट गोड तिखट चवीची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर घालते. आमचूर पावडर चिंच, आमचूर पावडरऐवजी चिंच किंवा लिंबाचा रसही घालू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ, 1.5 चमचा कांदा लसूण मसाला, सर्व मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी घालून ही भाजी शिजवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी घालून यामध्ये मिक्स करून घेते. तर ही भाजी आपण आंबट गोड तिखट चवीची करणार आहोत, त्यासाठी मी थोडंसं साखर घालते यामध्ये. आणि आता ही भाजी आपण 10 मिनटं शिजवून घेऊया. आंबट गोड तिखट चवीची अशी वेगळ्या पद्धतीची पालकची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. मस्त अशी पालकची भाजी शिजलेली आहे. आंबट गोड तिखट चवीची पालकची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.